पंधरा दिवस आधी आला त्याच्यामुळे शेतकऱ्यांची कामं खोळंबली सह्याद्रीच्या काही पट्ट्यात मिरचीची लागवड ही मोठ्या प्रमाणात होते तसच कोकम सुद्धा हे मोठ्या प्रमाणात होतं आणि इथे त्याची त्या त्या पद्धतीत उलाढाल होते पण आमचे जे तहसीलदार आहेत श्रीधर पाटील यांची जबाबदारी आहे नुकसान मिळो अगर न मिळो सरकारने ते मान्य करो, करो। तहसीलदार या नात्याने तसंच कृषी खात्याने एकटे तहसीलदार आणि कृषी खात्याने पिकांचे पंचनामे करणे गरजेचं होतं पण तसं कृषी खात्याने आणि तहसीलदारांनी कोणतेही काम केलेलं नाही ना फक्त चिरे रेती वाळू यांचे डंपर कसे अडवता येतील यासाठी यांचे सर्कल स्वतः तहसीलदार गुंतलेले असतात तेवढे त्याच्यात का गुंतलेले असतात हे जनतेने ओळख पण जेव्हा शेतकऱ्यांची कामं येतात तेव्हा का का हे तहसीलदार आणि कृषी खातं काय बसतं त्या लोकांनी कृषी खात्याने तहसीलदाराने आठ दिवसात त्या त्या गावातल्या तलाट्यांना जाऊन मिरचीचं म्हणा कोकम म्हणा शेंगदाणा म्हणा जी जी पिकं या शेवटच्या पंधरा दिवसात मी शेतकऱ्यांना मिळणारी होती आम्ही सरकारकडे आमचे नेते सक्षम आहेत आम्ही ते सरकारकडनं भांडून शेतकऱ्यांसाठी देऊ म्हणून हे लोकांनी करावं नाही तर तहसीलदार आणि कृषी खात्याच्या विरोधात आक्रोश मोर्चा जिल्हा प्रमुख म्हणून काढणार आहे त्या संदर्भात सन्मानिय केसरकर साहेबांनी सुद्धा तहसीलदारांशी बोललेले आहेत एक मतदारसंघाचे आमदार म्हणून त्यामुळे त्यांनी लवकरात लवकर घ्यावा नाहीतर शेतकऱ्यांच्या रोषाला कृषी खात्याने आणि तहसीलदाराने बळी पडा